आमची मूर्ती हातगाडीवर ठेवलं आणि दोन पावला पुढे गेलो आणि हातगाडीचा चाकच निकाळला.
चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
मालवणातलो ह्या वर्षीचो 11व्या दिवसाचो शेवटचो गणपती विसर्जन चालू असा. तर ज्या क्षणाची आम्ही कधी वाट बघणं नाही तो क्षण इलो हा. म्हणजेच गणपतीचो 11वो दिवस. विसर्जन म्हटला की मन भरान येता. जाताना आता नाचतलो बितलो, पण जेव्हा घराकडे येऊन तर रिकामी मकर बघतो ना, तेव्हा असा मन खूप भरान येता.
तुम्हाला हात मारते त्या त्यांच्याकडे धावत येऊन रक्षण करा. इच्छित मनोकामना त्या परिपूर्ण करून दाखवा आणि हात मारते त्या बाबत जाऊन अशी उत्तरोत्तर सेवा त्याकडे करून घ्या.
आता जेवण अंगार इलेला, झोपलेलं आहे जरा. उत्तर पूजा झालेली असा, गारणा पण घालून झाला. आता गणपती विसर्जनाची तयारी चालू असा. छत्री घेतलंय, आता ती लावतलं. फटाकडे बिटाकडे वाजवूक सुरुवात केली नाही. तसं आई सगळं आता साफ करून घेता, मग रांगोळी घालतली. तिची उत्तर पूजा झाली आणि आता गणपती बघू गेलेलो असा. <laughs> ये ये इलच एका महत्व. छाया कांबळी फायनली तयार झालेला असा. नेसली मी नऊवारी. बघ. काय केलं? दुर्वा काढून आणलं काय? हा. पूजेची तयारी. तर गणपती विसर्जनाआधी गुळ चुनाचो नैवेद्य दाखवलो जाता बाप्पाक आणि गौरीक शेगलाची भाजी आणि भाकरी ना, आणि भाकरीचो नैवेद्य दाखवला जाता. आमच्याकडे गौरी गणपती सोबतच येता पहिल्या दिवशीच आणि गणपती विसर्जन करूच्या आधी गौरीचा विसर्जन होता. खय गे ह्याच्यावर विहिरीवर ना, विहिरीवर विसर्जन केला जाता आणि मग तो काहीतरी ठेवलं नाही असतली. मग
इकडे.
मग या विसर्जन झाल्याच्या नंतर ह्यो प्रसाद वाटलो जाता सगळीकडे आणि नंतर मग बाप्पाचं विसर्जन करूसाठी निघतो आम्ही. आईन आता रांगोळी घालूक सुरुवात केल्या ना, म्हणजे आता फक्त थोडोच वेळ रवला बाप्पा. आता आम्ही आता विसर्जनाक नेतलो. चाललास गायचा बांधेव.
मांजरेकर. दादा मांजरेकर यांना.
आज इली नाही गाय दुपारी. काय दा? हे वहिनीक बोलव नऊवारी वाले, तुका सदरो घालू गयो. आता आपल्या आरतीच्या मंडळींका बोलवक जाऊया. आरती करून घेऊ काही आता. सोरणीची तयारी होत इलेली गो सोरणी. हय्ये तरी हय्ये. बेंजोवाले पण तयार होतात आता. यावर्षी बेंजो असा खास. वायगणकर आणि हुनारी यांचे गणपती बाप्पा.
माई, काय मग गणपती चालले?
हो, आम्हाला फार दुःख होतंय.
<laughs> 11 दिवस कधीच्या कधी झाले.
11 दिवस आमचे फार मजेत गेले.
आणि वहिनी ओ परत परत फ्रेम मध्ये कशा घेता? <laughs> तुका घेताय घेताय नंतर हो. नाचताना ते पळाली. नाचताना घेताय नंतर, नाचताना घेताय, नाचताय ना, पळताना पळाली. तर संदीप दादा, होय होय फोटो काढते. तर संदीप दादा, राजू दादा आणि समीर दादा गाडी सजवतात आणि मिहीर त्यांका सगळा सांगता कसा काय करायचं. होय ना रे? ये.
मी आता खाली आले रे.
चला आता प्लीज बीज काय नाही, चल. एकदा पाठचा बघ दिसता 999. हे बघ पाठचा 999 दिसतंय बघ. नाही 599. ते लपव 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 लपव.
हा 999 नाही 29999.
काय काय?
299999.
ती तू येणार ना आमच्याकडे? कशा? मम्मी पण नाही होती तुमच्याकडे आता बघ. सेम आमच्या हातगाडीचा पडदा आहे सेम. हो हातगाडी सेम आमच्या हातगाडीचा पडदा आहे. तोच नाही आणलास? खरं सांग, खरं सांग. अरे आतला घर, अरे पण आतमधलं कुठे आहे? त्या आतमध्ये एक असतं ते कुठे आहे? नाही नाही आतमध्ये एक असता. केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. एवढी तू तयारी केलंस, तू तयारी केलंस एवढी दुर्वे, तू तयारी एवढी केलंस, पण तू आता थोड्या वेळात तो सगळं मेकअप बिकअप तुझं उतरतो.
कुठे मला
नाचतलं काय नाही तू? नाचतलं मग नंतर आहे तर अर्ध्यापर्यंत गेल्याच्या नंतर कंटाळा.
डीजे नाही आला.
डीजे आलाय, डीजे आलाय. इलो अगो बाबा. होय गो, होय इलो.
लाईव्ह सुरू आहे.
नाही कशाला ग?
ट्रॅक्टरचा ड्रायव्हर दाखवा.
त्याला आरतीवाले मंडळी इलेले असत.
ट्रॅक्टरचा ड्रायव्हर दाखवा, ट्रॅक्टरचा ड्रायव्हर तो बघ.
<laughs> ए ए चल चला, फुगडे पण घालून घेऊ आज. तर आपल्याकडे काय देतं इन्स्ट्रक्शन का ते ठीक काय ऐकलं तू? ऐकतलं तू कधी कोणाचा नाही ऐकायचं, आमका माहिती आहे. तर हय मुंबई इंडियन्सची टीम असा आरतीसाठी आणि हय गुजरात टायटन्सची टीम असा. हे बघा, हे दांडिया काय तुमचे?
दांडिया नाही होत.
मग असे दिलास?
आम्ही असे दिलं.
गरबा सुरू झाले ना?
नाही होत गरबा. आम्ही खेळतो ना.
चला आरती सुरू करा.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही,
चुकले आमचे काही,
त्याची क्षमा असावी.
आरती झालेली असा आणि आता उत्तर पूजेचे तांदूळ गणपती बाप्पांसमोर या करून आता विसर्जनाक सुरुवात होते. आता तांदूळ गणपतीवर सोडल्याच्या नंतर आम्ही पाठ हलवून घेतो. जरासो पाठ हलवतो लागता. ओके, गणपतीन फुल दिले प्रसाद.
हो, लावून ठेव तोपर्यंत. तर वायगणकरांचो गणपती बाहेर काढलेलो असा. आता आमचो पण गणपती बाहेर काढतले. गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया. तर गणपती सोबतच गौरीचा विसर्जन केला जाता. आता आमच्याकडे विहिरीकडे केला जाता. आणि नंतर हे शेगलाची भाजी आणि भाकर ह्यो नैवेद्य जो गौरीक दाखवलेलो असा तो सगळ्यांका वाटप केलो जातलो. आमची मूर्ती हातगाडीवर ठेवलं आणि दोन पावला पुढे गेलो आणि हातगाडीचा चाकच निकाळला, म्हणून टेम्पोत घालूचो लागलो. मग आता टेम्पो चालू केलो तर टेम्पो धडधडावतो, मूर्ती अशी जरा हला होती, म्हणून मग शेवटी आता ढकलीत नेवचो लागली या मूर्ती आमका. देवा इलो हा, अनिकेत इलो हा, मित्र लगेच इले धावन. आणि आता स्वर्णव बसलेलो हा पांढरं उंदीर. ह्यावेळी आम्ही ना गौरी खूप मिस करतो.
झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय मग तू नऊवारी घातलंस ना म्हणून तो डीजे बंद पडलो.
दरवर्षी नाही घालत.
नाही पण तू घातलंस.
दरवर्षी नाही घालत.
हो, दरवर्षी कसा पडतो?
दरवर्षी नाही घालत.
दरवर्षी कुठे घालतो?
ती ती वेगळी गोष्ट आहे, तू ह्या वर्षीचं बोल.
या वर्षी किती जण?
ह्याचं बघायला काय काय तुझं काय?
मला काय नाही, मला कंटाळा आला.
कंटाळा आलाय? चला झाला झाला चला, हे राहता, चला डीजे चालू आला. अरे ट्रॅक्टर चालू आलं, चाललं लगेच.
सर्वांना
गिफ्ट आमच्या दुकानात सुनायला गिफ्ट वाल्यांना सांगते. चला, आणि नितेश जाधव यांचं आगमन झालेलं, टेम्पो ढकलूसाठी इलेले आहेत आता खास. शरीर एसटी ब कडे जाऊ नका, मास मम मास. तर आमच्या गणपतीसाठी खास ए लाव लाव ना लाव. तर गणपतीसाठी कोंबो आणलो मी नाचव खास.
सुरती.
ठुमक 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 ठुमक.
विशेष.
ए ए, ह्यो ह्यो पळ काढता एका बोलला उलय जरा टेम्पो ढकलू घे, तर ह्यो माणूस सांगता माका एडिटिंग आणि ह्या करूक चाललंय म्हणा. तो बघ, ए शिवम, ए शिवम, हे उतर उतर चल.
सर्व गेलो. हा, तुम्ही सेल्फी घ्यावा आम्ही.
आबा, विशेष आकर्षण दाखव.
विशेष आकर्षण काढले ना त्यांना.
अरे, विशेष आकर्षण.
चला, रणवीर सिंग इलो यो बघा अडकलू. हा पुष्पा, तू पुष्पा वा. हा, मग व्हिडिओ करायचाच आहे ना, मग करणारच ना तुम्ही व्हिडिओ. अगो तुम्ही आता व्हिडिओ नाही करू जा, मग प्रॅक्टिसला लाचलास तर मग काय उपयोग. तर फायनली 3 तास टेम्पो ढकललो आणि आम्ही आता आमच्या गणपती विसर्जन स्थळावर पोचलेले असो. ललित चव्हाण, काय म्हणतास? ललित चव्हाण यांनी अरेंजमेंट केलेली असं काय काय केलं अरेंजमेंट?
एकदम प्रॉपर नियोजन केलेलं, अजिबात टेन्शन नाही. गणपती सुरक्षित विसर्जन होतं.
भावी नगरसेवक असतो आमच्या इथे. देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. साई वाद करिता पडलो प्रवाही. राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया लवकर या मोरया. प्रसाद वाटप चालू असा.
जनरेटर उतरले मी हा.
प्रसाद.
गौरेश जनरेटर ठेवले
प्रसाद. आमच्या गणपतीचं विसर्जन झाल्याच्या नंतर आम्ही इलो आता सिद्धूच्या गणपतीच्या विसर्जनसाठी देववाड्यात. अरे ए सिद्धू, अरे ए सिद्धू, अरे बरोबर माझा ब्लॉग चालू आहे ना.
शुभेच्छा. गणपती तुझे 1 मिलियन फॉलोअर्स होऊन दे आणि
वाजवलं वाजवलं. त्यातून किती गणपती आणल्यानी लवकर भेटलेले असत. काय दा? गणपती भाऊ गेला. गणपती आमचा गणपती भाऊ इला नाही तू, इला नाही तू. आमचो गणपती पोचवून झालेलो आणि सिद्धूचो पण गणपती पोचवून आम्ही इलेले असो आता घराकडे. सर्व्याक टाकलंय ह्याच्यावर धक्क्यार. आता काकांका घेतलंय आणि धक्क्यावर जातले. गौरीक मिस केलं ना यावेळी. गौरी गौरी त्या दिवशी आठवण गाडी होतं ना, नाही व्हिडिओ चालू आहे. त्या दिवशी आठवण गाडी होतं ना, शेवटच्या दिवशी गौरीची आठवण येतली. गौरी खरंच आम्ही खूप मिस केलं.
पुढच्या वर्षी येईल.
हो, एकदा तर असा सीन होता ना की ताप आलेला तिला एका वर्षी.
हा, औषध घेऊन इंजेक्शन घेऊन आली परत.
हा औषध घेतलं तरी पण नाचत होती दुसरी, आणि परत नाचायला गेलेली, परत ताप आला. नंतर मग परत दुसऱ्या दिवशी विसर्जनाला. त्या दिवशी अनंत चतुर्दशी 10व्या दिवशी आलेली आणि आम्ही 11व्या दिवशी काहीतरी गणपती पोचवायचा होता. काय 11व्या दिवशी आणि 12व्या दिवशी अनंत चतुर्दशी आलेली, असा काहीतरी झालेला. गौरी पुढच्या वर्षी नक्की ये. नंतर जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आपल्या हर्षद भेटलेलो असा. हे काय हा?
चव्हाण परिवाराचा गणपती.
चव्हाण परिवाराचा गणपती. आम्ही आमचो गणपती पोचवून लेट झालो, सिद्ध्याचो गणपती पोचवलो आणि आता शेवटचा आता खयचो गणपती आता बघू.
खरंच खरंच सॉरी बंट्या, मी ह्या वर्षी येऊ शकलोय ना, पण पुढल्या वर्षी सांगतोय नक्की तुझा गणपती घेतो. या तुका वचन देते, लक्षात ठेव.
ठीक आहे ठीक आहे, चला चल चल चल
गणपती बाप्पा.
मोरया. तर प्रसाद वाटप सुरू हा. काय हा? मी फळा बघतोय कोण देता काय सगळे वेळे. आणि आपल्या एक भेटलो दर्शन. काय म्हणतो बाबा, बरोबर? आणि पाटोली शेती दादा हा का उड्या मारता
10 दिवस माका सतत दिसता माणूस हा.
सतत दिसताला दिसा को. हा बोटीने हे नेत आहे गणपती. वा मोठे गणपती असे बोटीन नेतात. जवळजवळ सगळ्या मालवणचे गणपती आता विसर्जन झालेले असतले. काही काय असतले 17 दिवसाचे काय असत, काही 21 दिवसाचे असत. नको असं ते मी या करताय. इंस्टाग्रामवर 1 मिलियन असत आणि युट्यूबला पण 1 मिलियन झाले आणि युट्यूबला पण 1 मिलियन असत. मिलियनच्या घरातलो आमच्या मालवणातलो पोरगो <laughs> दर्शन. तर आपला श्री गणेश विसर्जन पथक असा, हे सगळे गणपती विसर्जन करतात.
गणपती बाप्पा.
मोरया. गदा तुका दिले नाही का बाप्पानी? हा, तर महत्वाचो माणूस भेटलेलो असा.
शेजारी असा.
11व्या दिवशी हो भेटलो नाही तर गणपती अनंत चतुर्दशी झाल्यासारखी वाटायची नाही माका.
buntykambli आणि आता मोठे झाले ना, त्याच्यामुळे तुमच्याकडे येणार नाही तो.
हे हे बरे, मी तुका मी बोलवलेलं, तू इल.
नाही, माझं नाही सांगणे, हे बाजूचे माडियांचा गणपती झाला.
काय ये नाही रे तुमच्याकडे? हा, मागच्या वेळी माका रात्री 12 12:30 वाजता उठून व्हिडिओ काढू कोणी नेलेले नाही, इलय नाही काय सांगायचा.
येते ना खाला बुधवारी.
तर रात्रीचो 1 वाजलो असा आणि मालवणातलो ह्या वर्षीचो 11व्या दिवसाचो शेवटचो गणपती विसर्जन चालू असा. कुठे चाललंय रे रे रे, कुठे चाललंय? लकी नको, लकी लकी नको. लकी एकदम जवळ असून एकदम ते ह्या घेवचा गेलो पाल्यात. रात्रीचे 1:30 वाजलेत, मी घराकडे येलो. साहेब काय पेडोलाय आता?
पेडो
आता काय खाल्लं?
काय
खाऊन खायलं गणपतीचे 11 दिवस काय खाल्लं नसेल ना चिकन बिकन.
ना
आता मस्तपैकी गणपती पोहोचवल्यावर लगेच जाऊन इले.
हो, म्हणजे चायनीजच्या दुकानात मारामारी भांडणापर्यंत त्या लोकांना चालली.
तू काय खाल्लं तर सांग बाकी.
मी फ्राईड Rice तो अर्ध्या पाऊण तासान गावलो, अर्ध्या पाऊण तासान गावलो.
Fried rice, chicken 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 fried rice म्हणून सांग.
मालवणात सगळ्या दुकानात फुल आहे, लोकांना जेवणा बिवणा गावनच नाही, तेवढी बेकार कंडिशन आहे.
पण इतके रात्री पण जेवण गावला तुका?
हो, माझं पुण्य आहे रे.
पुण्य नाही, मालवणाचा मनान गावला, बाहेर असतं तर नाही गावणार. तर मित्रांनो, तुमका हा व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.